साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, सहकार महर्षी स्वर्गीय श्री शंकररावजी कोल्हे साहेब यांनी अनेक कार्यकर्त्यांना घडवलंय. त्यांचा वारसा त्यांचे नातू युवा नेते विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांनी जपलाय. प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी, सामान्य माणसांविषयी वाटणारी कवण, आव्हानांना तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीमध्ये त्यांनी जनमानसामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. महापूर, कोरोना यासारख्या काळामध्ये ते जनतेच्या मदतीला धावून आलेत. जिल्ह्याच्या विकासाच्या नवनव्या संकल्पना ते मांडतायत. अशाच या कर्तृत्ववान नेत्याचा वाढदिवस तालुक्यासह शहराच्या विविध भागांमध्ये साजरा करण्यात आलाय. निष्ठावान कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करत त्यांना भेट दिली आहे. त्यातच कोपरगाव शहरामधील खडकी भाग या ठिकाणी युवा नेते विवेक कोल्हे यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला होता. याची चर्चा संपूर्ण तालुक्यात रंगलेली दिसते. कोपरगाव येथील खडकी भागामधील सामाजिक कार्यकर्ते, कोल्हे गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे कैलास सोमासे यांनी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांना वाढदिवसाची अनोखी भेट देत एकावन्न किलोचा केक कापण्यात आलाय. तसेच जेसीबीच्या साह्यानं त्यांच्यावरती फुलांची उधळण करून अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. सोबतच केकवरती दमदार भावी आमदार लिहिल्यामुळे एकच आनंद तालुक्यातील कोल्हे कार्यकर्त्यांना झालाय. अतिशय आनंदानं आणि उत्साहानं युवा नेते विवेक कोल्हे यांचा वाढदिवस खडकी भागात साजरा झालाय. या प्रसंगी कैलास सोमासे, दीपक जपे, राहुल खरात, मारुती जपे, युनुस भाई शेख तसेच निलेश डोखे, श्याम शेवते तसेच पप्पू दिवेकर, सचिन पवार, खंडू वाघ, सार्थक चनके तसेच अभित शेख, आकाश दिवेकर, गणेश गवारे, माऊली जाधव, राजूभाई शेख, विजू बोर्डे, अप्पा अराख, विजू नाना मुगसे, रवी वाहुळ तसेच संतोष खैरनार, बबलू मुगसे, गणेश सोमासे, लक्ष्मण पाटणकर, लक्ष्मण भालेराव, संजय पवार यांच्यासह नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.